शुभ सकाळ मित्रांनो, सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि आपण आज गाडीवरती आत्ता निघालेलो आहोत आणि आज आहे शनिवार. तर शनिवारच्या दिवशी आपला किती बिझनेस होतो तो या व्हिडिओतून तुम्हाला पाहायला मिळेल, कारण का आज आहे सुट्टीचा दिवस. तर आपण कोशिश तर करणार आहोत आपला रोजचा टार्गेट एवढा बनवायचा, पण ठीक आहे, प्रयत्न तर करूया. आज जास्तीत जास्त गाड्या पार्किंगमध्ये उभ्या आहेत. मित्रांनो, आपल्या गाडीमध्ये गॅस कमी आहे, तर आपण आता आलो आहोत सी एन जी पंपावरती, महानगर गॅस. तर आज दिवसभराचा आपण गॅस भरून घेणार आहोत. बारा वाजून बावीस मिनिटं झालेली आहेत आणि पहिली ट्रिप आपल्याला लागलेली आहे घाटकोपर ते भांडूप. सकाळपासून ट्रिप नव्हती, तर आपल्याला पहिली ट्रिप भांडूपची लागलेली आहे. दुपारचे सव्वा तीन वाजलेले आहेत आणि मी आहे कलवा पारसिक नगर. सकाळी गाडी तर लवकर काढली होती, पण आज शनिवार असल्यामुळे धंदा एकदम स्लो होता, ट्रिप काही नव्हत्या. मग हळूहळू ट्रिप मारायची लोकलमध्ये सुरुवात केल्या. आता चार ट्रिप मारलेले आहेत आतापर्यंत, तर चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये झालेले आहेत. ओला ओलाचं तर काहीसुद्धा आज बुकिंग नाही लागत, कारण का उबेरला एवढा कमी रेट असूनसुद्धा जर बुकिंग नाही आहे तर ओलाचा रेट तर हाय असल्यामुळे तर त्याला ट्रिप कमीच असणार, कारण का ओला तर वाजतच नाही आहे आणि रॅपिडोसुद्धा नाही आहे. कदाचित कुठून जरी एखाद ट्रिप लागते तीसुद्धा पिकअप वगैरे लाँग लांब असतं आणि तीसुद्धा ॲक्सेप्ट होत नाही, त्यातूनच कोणती जर ट्रिप आली तर. त्यासाठी मग आपल्याला उबरच मारावं लागतो. उबरचं एकदम इझी ॲक्सेप्ट करायला आहे, वेळ देतो तो. तर आता कलव्यावरून आपण पाहूया आपल्याला कोणती ट्रिप लागते ती. संध्याकाळची पाच वाजून वीस मिनिटं झालेली आहेत आणि एवढा आज शनिवार खूप दिवसाने एवढा खराब गेला आहे की धंदा लागत नाही आहे. एक एक तासाने वेट केल्यानंतर आपल्याला ट्रिप मिळत आहेत. सकाळी पण उशिरा बारा साडेबाराला, सकाळी नऊ वाजता काढून बारा साडेबाराला आपल्याला ट्रिप लागली. त्याच्यानंतर ट्रिप जे मिळायला लागले आत्तापर्यंत सहा ट्रिप मारलेले आहेत आणि सहाशे चौऱ्याहत्तर रुपये आतापर्यंत झालेले आहेत. तर एवढा स्लोमध्ये बिझनेस चालू आहे आणि एवढ्या स्लो एक एक तासाने बुकिंग देतोय, तीसुद्धा शंभरच्या हिशोबाने बुकिंग मिळते. तर खूप धंदा कमी झालेला आहे.
तर आत्ता मी ठाण्याला होतो, तिथून सुद्धा आपल्याला खूप उशिराने ट्रिप लागली आणि घेऊन आलो आहे मी एरोलीला. तिचे एकशे चोवीस रुपये मिळालेले आहेत. तर आता इथे किती वेळाने आणि आपल्याला ट्रिप मिळणार आहे आणि कोणती मिळणार आहे ते पण सांगू शकत नाही. जर तो मुद्दा म्हणून उलटी रॉंग साईडची ट्रिप देतो आणि त्याच्यानंतर मग आपण ट्रिप घेऊ की नको असं करावं लागतं, कारण का रॉंग साईड जिकडे जायचं नसेल त्या साईडच्या ट्रिप देतो आणि ज्या रूटच्या आपल्याला पाहिजे तिकडच्या ट्रिप नाही देणार. संध्याकाळची वेळ झाली डोंबिवली देणार, डोंबिवलीवरून आपल्याला ट्रिप लागणार नाही पण त्या साईडला तिकडे उलटा नेऊन सोडून देणार आणि तिकडून आपल्याला इकडे यायला ट्रिप नसेल, म्हणजे दिवस टोटली खराब करून टाकणार. तर असा चालला आहे आपला बिझनेस. तरी पण आपण आज प्रयत्न करणार आहोत कालच्या एवढा तरी कमीत कमी बनवायचा. ठीक आहे, पाहूया आपण नेक्स्ट बुकिंग कोणती मिळते ती. संध्याकाळचे सात वाजून पाच मिनिटं झालेले आहेत आणि आपण उबेरमध्ये आठ ट्रिप पूर्ण केलेले आहेत, तर नऊशे चोवीस रुपये झालेले आहेत. तर आता मी आहे ठाणा वर्तकनगर येथे. तर आपण आपला टार्गेट जवळपास पूर्ण करण्याचा वेळ आलेला आहे. आपल्याला एक दोन मोठी भाडी लागली, बुकिंग लागल्या तर चांगलं होईल. इथून जर आपल्याला जर जर घाटकोपरची बुकिंग लागली तर आपला लवकर बिझनेस कव्हर होईल. तर अजून आपल्याकडं खूप वेळ आहे, तर पाहूया आपण याच्यानंतर आपल्याला कोणत्या बुकिंग देतो ते. तीनशे चौदा रुपये मिळालेले आहेत आणि टोटल बिझनेस झालेला आहे बाराशे अडतीस रुपये आणि नऊ ट्रिप पूर्ण झालेले आहेत. रात्रीचे आठ वाजून एकोणीस मिनिटं झालेली आहेत आणि आपण आहोत जोगेश्वरी पूनम नगर. तर ट्रिप सोडलेली आहे. जर आपले प्रयत्न राहणार आहेत पंधरा ट्रिप पूर्ण करायच्या, नऊ ट्रिप तर झालेल्या आहेत. सहा ट्रिप जर आपल्याला लोकलमध्ये मिळाल्या तर आपण सहा ट्रिप सुद्धा पूर्ण करणार आहोत. तर उशिरा गाडी काढून सुद्धा आपल्याला अर्निंग चांगल्या प्रकारे झालेलं आहे.
श्री पूनमनगरला आपण आहोत आणि आपल्या नऊ ट्रिप तर झालेल्या आहेत कंप्लीट. आपण पंधरा ट्रिप मारण्याचे प्रयत्न करणार आहोत, तर पाहूया आपल्याला पंधरा ट्रिप मिळणार आहेत की नाही. तर आपण इथून जाणार आहोत महाकाली रोडला आणि शेरे पंजाबच्या इथे गेल्यानंतर आपल्याला ट्रिप मिळण्याची शक्यता आहे. तर आपण तिथे जाऊ, शेरे पंजाबच्या इथून आपण ट्रिप घेऊया. जोगेश्वरी पूनमनगरमधून आपल्याला ट्रिप लागलेली आहे भांडूप वेस्टची. कॉल आलेला आहे. रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि जोगेश्वरीला होतो, जोगेश्वरीवरून भांडूप वेस्टला आलो आहे आणि वन सेवन्टी नाईन रुपीज आपल्याला मिळालेले आहेत. तर आपण आता शेवटची ट्रिप मारणार आहोत. पंधरा ट्रिप मारायचा टार्गेट होता, पण काय उबर देणार नाही आणि आपल्या दहा ट्रिप झालेल्या आहेत आणि अजून पाच ट्रिप काय होणार नाही. तर लोकेशन मारलेलं आहे गो होमचं, तर पाहूया आपल्याला गो होमला आपल्याला ट्रिप मिळते का. दिवसभर आपण गो होम लावला नव्हता, तर घरची ट्रिप देतो का ते पाहूया. दहा वाजून पंचवीस मिनिटं झालेली आहेत आणि पंधराशे पंचवीस रुपये बिझनेस झालेला आहे आपला. तर साडेदहा वाजायला आलेले आहेत रात्रीचे. तर आपण उशिरा बिझनेस चालू झाला, तर आपला बुकिंग जे आहेत त्या झालेल्या आहेत अकरा एकोणीस पॉईंट मिळालेले आहेत आणि बिझनेस पण चांगल्या प्रकारे झालेले आहे. पंधराशे पंचवीस रुपये उशिरा चालून पण आपण बऱ्यापैकी म्हणजे बिझनेस केलेला आहे. जर सकाळपासून आपला जर बिझनेस स्टार्ट झाला असता तर आपला अजून बिझनेस जास्त झाला असता. तर आता इथे मी भांडूपला होतो, भांडूपवरून ट्रिप घेऊन विक्रोळी कन्नडनगरला आलो आहे आणि इथून आता जर ट्रिप लागली घाटकोपरची तर ठीक आहे, नाहीतर मग इथून आपण एम टी जाऊया. आणि उबर असा करायला लागलाय की ॲप आहे ना नेव्हिगेशन दाखवायला बंद करायला लागलेलं आहे. मोबाईलचा काही प्रॉब्लेम नाही, पण उबरचं जास्त ट्रिप पूर्ण होत आल्यानंतर नाटक करायला सुरुवात करतो. तर मॅप चालवत नाही. तर आपला ओ टी पी टाकल्यानंतर जर नेव्हिगेशन चालू व्हायला पाहिजे, ते काही चालू होत नाही. मग कस्टमरला मॅपमध्ये लोकेशन टाकून तिथून इकडे आपल्याला त्याला ड्रॉप करावा लागतो आहे. तर उबरला कस्टमर केअरला कॉल लावून आपण आपली ॲप इश्यूची कंप्लेंट नोंदवायला पाहिजे. रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि गाडी बंद केलेली आहे. तर आजचा बिझनेस आपला चांगल्या प्रकारे झालेला आहे. तर उद्या आहे संडे आणि संडेचा दिवसाचा बघूया आपण काय बिझनेस होणार ते, कारण सुट्टीचा दिवस आहे. तर आपण उशिरा गाडी काढणार आहोत, कारण का आज उशिरा आलेला आहे, तर जरा झोप बी पूर्ण झाली पाहिजे आणि सकाळीच काय बिझनेस नसतो. आज पण शनिवार दुपारी लेट बारा साडेबारा वाजल्यापासून बिझनेस चालू केला, तर रात्रीचे आता अकरा वाजले, तर कुठे पंधराशे रुपये आपला झालेला आहे. चला तर मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.